काय ग सटवे, मध्ये कशी घुसलीस?
मी घुशील, तू काय करशील?
मी पण दाखवते माझा हिसका.
मी पण दाखवते मग माझा हिसका. अहो ताई, कशाला बांधताय?
पाणी आलं, पाणी आलं.
हॅलो.
अरे अरे, पाणी गेलं, पाणी गेलं.
माझी तर अजून आंघोळीच बाकी आहे.
मला पाणी पिण्याचं पाणी नाही.
माझ्याकडे आज पाणीच नाही.
माझ्याकडे तर दोन दिवसापासून पाणीच नाही आले.
मला अजून घर धुवायचंय. मला तर स्वयंपाकच बाकी आहे.
मला तर लादी पुसायची.
माझं तर सगळंच काम बाकी. मला प्यायला पण पाणी नाही.
माझ्या घरातच पाणी नाही.
मला तर आंघोळ करायला पाणीच नाही.
मला पाणी भरायलाच नाही भेटलं. माझ्या घरात तर पाणीच नाही. माझ्याकडे युक्ती आहे. काय? आपण हे पाणी सगळ्यांना थोडं थोडं वाटूया. चालेल चालेल.
काही नसल्यापेक्षा काहीतरी बरे.
काय रे मुर्दे, एवढ्याशा पाण्यात पाण्याची रंगत तरी धुवून होईल का?
हॅलो. Hello, action. शब्द जाऊ दे, अर्थ राहू दे, विषय आहे गाण्याचा. शब्द जाऊ दे, अर्थ राहू दे, विषय आहे गाण्याचा. आभाळातील बहुमोलाचा थेंब आज हा पाण्याचा. आभाळातील बहुमोलाचा थेंब आज हा पाण्याचा. मोती बनुनी सरसर येती वर्षामधल्या सरीतुनी. मोती बनुनी सरसर येती वर्षामधल्या सरीतुनी. माळ ओवते निसटून जाते बावरते जणू परी कुणी. माळ लोवते निसटून जाते, बावरते जणू परी कुणी. या मोत्यांचा संचय कर तू, प्रश्न तुझ्या रे जिण्याचा. या मोत्याचा संचय कर तू, प्रश्न तुझ्या रे जिण्याचा. आभाळातील बहुमोलाचा थेंब आज हा पाण्याचा. आभाळातील बहुमोलाचा थेंब आज हा पाण्याचा. आभाळातील या मोत्याने मातीमधुनी पिकती मोती. आभाळातील या मोत्याने मातीमधुनी पिकती मोती. निसर्ग जाणी मोल तयाचे, तुम्ही माणसे का मग कोती. निसर्ग जाणी मोल तयाचे, तुम्ही माणसे का मग कोती. संचय करता तिजोरीतल्या खणखणत्या त्या नाण्यांचा. आभाळातील बहुमोलाचा थेंब आज हा पाण्याचा. आभाळातील बहुमोलाचा थेंब आज हा पाण्याचा. कशास ऐसा वेडा चाळा स्वतः होऊनी ठगण्याचा. कशास ऐसा वेडा चाळा स्वतः होऊनी ठगण्याचा. दृष्टिकोन तू बदल आता रे निसर्गास ह्या बघण्याचा. दृष्टिकोन तू बदल आता रे निसर्गास ह्या बघण्याचा. तहानेसाठी सांग पुरे का घोट तुला रे सोन्याचा. तहानेसाठी सांग पुरे का घोट तुला रे सोन्याचा. आभाळातील बहुमोलाचा थेंब आज हा पाण्याचा. आभाळातील बहुमोलाचा थेंब आज हा पाण्याचा.